Ruchira, कसं वाटतंय आजोळी आलात?
मस्त वाटतंय.
रुचिराची फेवरेट जागा. काय काय मेन्यू?
फ्लॉवर, बटाटे आणि मटरची भाजी.
कोरमा भाजी. हा, आणि एका बाजूला चपात्या शेकवतात.
हा, कुर्मा भाजी, पिठलं आणि पिठलं, चपाती.
हा, पिठल्याची तयारी चालली आहे.
चालू.
बहीण भावाची कोर मेमरी आहे. तर म्हणजे अशा प्रकारे ही पालखीची रांगोळी काढून झालेली आहे. हे बघा तुम्ही, मस्तपैकी इथे असे पावलं काढलेली आहेत दोन्ही बाजूला. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं पारोसं स्वागत आहे. ब्रश तर केलं आहे पण आज अजून आंघोळ बाकी आहे. म्हणजे आता आपण आहोत ते सावर्ड्याला, दहिवली गावामध्ये, माझ्या सासरवाडीला, म्हणजेच रुचिराच्या आजोळी. चहा प्यायला या. काल रात्री आम्ही इथे जवळजवळ 10:30 1:15पर्यंत पोचलो, जेवलो, गप्पा बिप्पा मारल्या आणि 12च्या आसपास झोपलो. पहाटे जाग आली, पुन्हा झोपलो आणि आता फ्रेश व्हायला उठलो आहे. तर इकडची सकाळ कशी आहे ती तुम्हाला दाखवतो. चहा प्यायला या मंडळी. ही सासरवाडीची चहा आणि ही सासरवाडी. हे रुचिराच्या आजीचं घर. रुचिराची आजी राहते इथे आणि सोबत काकाही असतात. त्या काका आता बाहेर झाडांना पाणी वगैरे घालतात आणि खूप छान अशी झाडं अशी राखली आहे तिकडे. आंब्याची, नारळाची अशी झाडं आहेत इथे वेगवेगळी. मस्त वाटतं इथे. ॲक्च्युली आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर रखरखाट आहे आणि तुम्ही गाड्यांचे आवाजसुद्धा ऐकू शकता. तिकडे हा स्टेट हायवे आहे, या बाजूला सावर्डा आणि त्या बाजूला गुहागर हा जायचा रस्ता असल्यामुळे इथे चांगलीच वर्दळ असते. तर अशा या सुंदर निसर्गामध्ये असलेलं रुचिराचा आजोळ. Ruchira भरपूर वर्ष राहिली आहे, म्हणजे ती भरपूर काळ तिने कोकणामध्ये घालवला आहे. मी तेवढा लकी नव्हतो, पण आता आहे. आता इथे पण पालखी येणार आहे म्हणून हा सगळा परिसर यांनी मस्तपैकी सारवून घेतलेला आहे. आता ह्याला पण नंतर रांगोळी वगैरे काढून सजवणार. यांचं गेट खूप छान वाटतं इथे अनवाणी चालायला.
मस्तच. आणि इथे गुलाबाची वगैरे फुलांची झाडं इथे आहेत सगळी, हे तुम्हाला दिसत आहेत. फुलं नाही आहेत सध्या. आणि खाली मोठी झाड आहेत सगळी. मस्त वाटतं इथे चालायला वगैरे. दुपारचं जेवण वगैरे झालं की इथेच फेरफटका मारायला मिळतो. 2 राऊंड वरती मारायच्या, 2 राऊंड खाली मारायच्या. मस्त. जरी इथे वर्दळ असली तरी शांतता असतेच. आणि हाकेवरती घरं आहेत सगळी. इथे एक शेजारचं घर आहे, तिकडे तर त्यांची घागांची पूर्ण वस्तीच आहे, म्हणजे मूळ घर वगैरे सगळं त्या या आंब्याच्या आमराईच्या मागे आहेत सगळी घरं. इथे दुकान आहे, तुम्हाला दिसत असेल, ह्याला म्हणतात उंबर स्टॉप. या नाक्याला म्हणतात उंबर स्टॉप. सो दहिवलीचं उंबर स्टॉप आहे. आणि चांगलीच ST बिस्टी जाते, पटकन तुम्ही चिपळूणला जाऊ शकता, सावर्ड्याला जाऊ शकतात. आता ही बघा दहिवली चिपळूण बस आहे. दहिवली चिपळूण बस ही गणेश खिंडी मार्गे जाते, म्हणजे इथून गणेश खिंडीपर्यंत जाणार. गणेश खिंड ही चिपळूण ते गुहागर या हायवेला येते. काल पण आपण तिकडनंच आलो, त्या मार्गानेच आलो आपण. Ruchira, कसं वाटतंय आजोळी आलात?
मस्त वाटतंय.
रुचिराची फेवरेट जागा. चहा पिताय?
मला गोळी घ्यायला लागेल.
हां, हे आजारी माणसं आहेत. ही एक माहेरवाशीण इथे झोके घेते आणि दुसरी माहेरवाशीण उन्हातानाचे जाऊन काय खरेदी घेऊन आल्यात. बापरे, भाजी घेऊन आल्या बहुतेक.
हो, भाजी, अळूवडीची पानं.
<laughs> रुचिराची आत्या.
त्या निळ्या पिशवीमध्ये असेल.
किचनमध्ये काय काय चाललंय? Ruchira बसले चपात्या करायला. ते रुचिराची आत्या आणि काकी जेवणाकडे लागलेत.
जेवण.
काय काय मेन्यू?
फ्लॉवर बटाटे आणि मटरची भाजी.
कुर्मा भाजी. हा, आणि एका बाजूला चपात्या शेकवतात.
हा, कुर्मा भाजी, पिठलं आणि पिठलं चपाती
हा, पिठल्याची तयारी चालली आहे.
चालू आहे. हो,
चालू द्या, चालू द्या.
आणि Ruchira चपात्या करते.
रुचिराचं आवडतीच काम आहे.
ती बोलते लहानपणापासून तिला चपात्या लाटायलाच बसवतात लोक.
हो Ruchira.
दुपारची वामकुक्षी झाली आणि पाणी आल्यावर कामाला लागलेत माणसं. मस्तपैकी खळं धुवून घेत आहेत. बहीण भावाची कोर मेमरी आहे. पीळ बसला, पीळ बसला इथे. हा, रुचिराचे काका मस्तपैकी स्वच्छ ठेवतात इथे. ते म्हणतात शूटिंग नका करू माझ्या या अवस्थेमध्ये. हा, शांतीताई आलेले इथे सारवायला. एक हात मारलेला आहे ना आधीच, हा दुसरा हात. हे बघा, हे अख्खं सगळं सारवून घ्यायचं. ते काका पाणी वॉटर मॅनेजमेंट करतायत. पूर्ण असं सारवल्यानंतर जो दिसतं, हा हा आपल्या घरात पण तुम्ही बघितलं, मजा येते. आणि वास जो येतोय ना आता मला, तो तुम्हाला व्हिडिओतनं नाही कळणार, ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांना रिकलेक्ट करता येईल तो वास. तुम्ही ना याचे क्लासेस घ्या, हा कसं सारवायचं खळं. तर मंडळी मॅगी खायला या, संध्याकाळची वेळ आहे. कोणी बनवली आहे नक्की? ब्लेम गेम चाललाय, कोणी नक्की बनवले?
आम्ही तिघींनी बनवले, मी, आत्या आणि बेबी.
<laughs> ठीक आहे.
ठीक आहे. आत्याला आत्या
घा गर्ल्स.
इकडे ना, भाग गर्ल्स कसं बोलतो बेबी.
काय आलं?
मॅगी तुम्ही बनवली?
मॅगी तिघींनी मिळून बनवले.
हा
काय आलं?
मग तिघींनी मिळून बनवा ना बरं.
हा,
पाणी केवढं टाकायचं तेवढं मी सांगितलं.
अरे यार, जा जा.
जाऊ दे, हे डिबेटेबल आहे, पण आपण हे खाऊन घेऊया चला. तर असं सुंदर सोनेरी सकाळ आहे.
आणि मस्त सोनेरी ऊन पडतं याच्यात अंगणामध्ये, सूर्याचं दर्शन सकाळ सकाळ. आणि हा निहाळलेला परिसर. काय मग
<laughs>
कसं वाटतंय
बरं वाटतंय. मम्मी बघ काय करते.
आजोळच्या अंगणात तुमच्या फेवरेट जागे, तुमच्या ह्याच्यावरती झोपाळ्यावरती?
हम्म.
काय आहे झोपाळ्याची स्टोरी, काय आहे Ruchira?
की मला झोपाळ्यावर खूप बसायला आवडायचं लहानपणी. तर त्याच्यामुळे माझ्या आजोबांनी हा झोपाळा बांधला. म्हणजे मी लहान असताना आमच्या चाळीचं घर होतं, तर तिथे आम्ही माळ्यावरती मी तो झोपाळा मिळायचा ना, झोप असा घरात लावायचा त्याच्यावरती, हां, तर मी त्याच्यावरती बसून राहायचे तासन तास, जेवायला सुद्धा नाही यायचे, तिथेच जेवायला बघायचे, चहा प्यायला तिथेच बघायचे.
हा, घरात लावायचं लहान मुलांचं. हा,
भाजी हवी का? भाजी.
ओ भाजी हवी आहे का? थांबा थांबा. हा, आणि मग
तर मग त्याच्यामुळे ते माझ्या मैत्रिणींना पण घेऊन तिथेच खेळायचे. तर मग माझे आजोबा म्हणायचे की हिला खूप झोपाळा आवडतो, ती झोपाळा सोडतच नाही आणि दुसरं काही कामच नाही करत. त्याच्यामुळे मग ह्या झोपाळा बांधला तर ही कोकणात येईल आणि राहील, म्हणून त्यांनी हा.
तुम्हाला लुक्रेटिव्ह म्हणजे हे लूर द्यायला त्यांनी बांधला,
हम्म, हम्म.
बरा टिकलाय.
<laughs> किती वर्ष झाली.
भाजी आली, भाजी बघूया आपण. Ruchira आणि तिचा पाळणा. एवढं सकाळी लवकर उठून एवढं छान वाटतं ना इथे.
थंडी आहे मस्त.
हा, मस्त, म्हणजे बोचणारी नाही आहे पण छान आहे थंडी, मस्त वाटतंय.
नाही, गार आहे.
स्किन एकदम फ्रेश झालंय. आंघोळी नाही गेलेत अजून. काम करणारी माणसं आहेत महत्वाची, त्यांनी पहिले आंघोळ करून दिली त्यांना. बस तेवढं येतं.
तर या मंडळी चहा प्यायला या. मस्तपैकी सोनेरी सकाळ, 9:15 9:30 वाजलेत आणि मस्त असं कवळं ऊन पडलंय आणि सगळीकडे सगळ्या घरांमध्ये लगबग आहे, पालखी येणार आहे म्हणून. इथे स्वधा लागली आहे रांगोळी काढायला फटाफट एकदम संस्कार भारती. आणि आमच्याकडे आज ती पेन्सिल आणायला विसरले मुंबईतनं, तर आपण जुगाड बनवलं आहे. जिरूची बॉटल आहे ना ती, हां, त्याच्यामध्ये बनवलं आहे असं.
काढ ना मधलं काय असेल तर.
हे बघा मंडळी, स्वधा आर्ट्स. तर दोघी बहिणी लागल्या आहेत कामाला.
कमी टाकलं, जरा डार्क टाकायचं ना.
कॉर्नरला Ruchira काढायला पाहिजे होती.
नाही त्यांनी कमी आणलं, तो पुरवायचा ना सगळीकडे, म्हणून त्यांनी नाही टाकला जास्त. काय हा ना, thank you.
हे अजून एक काढायला पाहिजे इथे.
आणि तिथे तुराच काढा आता तो शेवटचा.
हा, तिथे नको, तिथे दोन बाटल्या होत्या ना.
हा असा गोल काढा, गोल गोल. तर म्हणजे अशा प्रकारे ही पालखीची रांगोळी काढून झालेली आहे. हे बघा तुम्ही, मस्तपैकी इथे असे पावलं काढलेली आहेत, दोन्ही बाजूला पट्टे काढलेले आहेत, तुळशीजवळ काढली आहे ती दाखवतो. आणि अशी आतमध्ये सर्वत्र आटोपशीर अशा प्रकारे सगळीकडे काढून जस झाली. आणि आता इथे चालू आहे काम. तर म्हणजे पाहिलीत ना केवढी लगबग होती आपल्या या दहिवलीच्या घरी, म्हणजेच माझ्या सासूरवाडीला रुचिराच्या आजोळी. तर या भागामध्ये आपण इथेच थांबतो आहोत. पुढील भागामध्ये आपण घरात पालखी येताना बघणार आहोत, म्हणून आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील भाग तुम्हाला सगळे बघायला मिळतील. म्हणजे आपण थोडे कंटिन्युटी ब्रेक केलेली आहे. आपण लांजात ना डायरेक्ट दहिवलीचा व्हिडिओ दाखवलाय, मध्ये आम्ही काय केलं ते अजून दाखवलं नाहीये, तर ते पाहण्यासाठी सुद्धा, म्हणजे आम्ही कोकण फिरलो, एक्सप्लोर केलाय, तर ते पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्या चॅनलला एकदा व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर असलेले बाकीचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ते नक्की आवडतील. तर तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या भागात. Bye bye.